तुम्ही उत्तम ड्रमर आहात, तर हे म्युझिकमध्ये इंटरेस्ट कसा डेव्हलप झाला?
मी उत्तम ड्रमर नाही म्हणणार, मी ड्रमर आहे.
<laughs> ओके.
मी लहानपणापासून खूप वेगवेगळे म्युझिक आर्ट फॉर्म्स ह्याच्याकडे लक्ष होतं. म्हणजे मला अजूनही आठवतं की लहानपणी एक अंडरस्टँडिंग होतं की बॉलिवूडपेक्षा आपले भीमगीतं वेगळी, त्याच्यापेक्षा रॉक वेगळे, त्याच्यापेक्षा रॅप वेगळे.
हं. हो. हं.
आणि हे फक्त लिरिक्समध्ये नाही, बॉलिवूडमध्ये जो संदेश देत आहे तो कोणाला मिळाला नाही मिळाला हा प्रश्न वेगळा, पण भीमगीतांमधनं किंवा काही रॅप गाण्यांमधनं जो संदेश येतो तो क्लिअर असतो.
हं.
पण माझं म्हणणं आहे लिरिक्सवरती फोकस न करता म्युझिक कंपोजिशन आणि म्युझिक कंपोजिशनचं जे रायटिंग असतं त्याच्यामध्ये एक फरक.
हं. ओके. हं.
आणि त्याच्यामधनं एक माझी इच्छा होती की एक म्युझिक इन्स्ट्रुमेंट आलं पाहिजे, थोडी तरी म्युझिकमधली थिअरी समजली पाहिजे.
हं.
ह्याच्यामधनं मी पहिले गिटार ट्राय केली, मला गिटार जमली नाही. मग मी ड्रम्सकडे ट्राय केलं, मला ड्रम्स आवडले आणि एक नॅक पण पिकअप केलं मी.
हं. हं. ओके.
आणि मग एक 3-4 वर्ष प्रॅक्टिस करत होतो. मग आमचा एक बँड होता, 4-5 वर्ष आम्ही वाजवलं In and around Pune.
हं. Okay.
आणि 1-2 पॉलिटिकल कॉन्सर्ट्सला पण वाजवले.
पण म्युझिकल बँड काढायचं असं काही प्लॅन होता?
हां, म्युझिकल बँड काढायचं असं चाललं होतं आणि आम्ही काढला पण होता.
हां.
एक 5-6 वर्ष आम्ही पुण्यामध्ये वाजवलं होतं, चांगलं कमवलं पण होतं त्याच्या माध्यमातून.
हं.
कॉलेजमध्ये सगळा पॉकेट मनी आणि खर्च त्याच्यामधनं निघत होता. That was a very good thing.
हं.
पण दुसऱ्या बाजूला आम्ही कोणीच खूप चांगलं नसल्यामुळे आमचं हे ठरलं होतं की हे करिअर नाही होऊ शकत.
ओके.
सो जेव्हा प्रत्येकाचं हायर एज्युकेशन किंवा जॉबचा कॉल येईल तेव्हा गपचूप बँड बंद करायचा आणि प्रत्येकाने आपापल्या मार्गी जायचं.